नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक नऊ ऑगस्ट, आपण आहोत पुणे GultekdiMarketमध्ये. पहिल्यांदा पाहणार आहोत आपण पालेभाज्यांचे दर. देशी कोथिंबीर दहा रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पेंडी पाहू शकता. आणि हायब्रिड कोथिंबीर दहा रुपये ते तेरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पेंडी पाहू शकता. मेथी भाजी बारा रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पेंडी पाहू शकता. शेपाची भाजी आठ रुपये ते दहा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. पालक पेंडी पंचवीस रुपये ते तीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. पुदिना पेंडी तेरा रुपये ते सतरा रुपये पेंडी सरासरी दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. कढीपत्ता वीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. फ्लॉवर क्वालिटी पाहू शकता. चौदा रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणात आहे, पाहू शकता. कोबी क्वालिटी पाहू शकता. दहा रुपये ते बारा रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे, पाहू शकता. जनक वांग, भरीत वांग पाहू शकता. पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. बारटोक वांग पाहू शकता क्वालिटी वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. जळगाव वांग पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. क्वालिटी पाहू शकता. लाल वांग क्वालिटी पाहू शकता. पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे आज. हिरवं वांग क्वालिटी पाहू शकता. पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. राजमा घेवडा क्वालिटी पाहू शकता. पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे आज. वाटाणा क्वालिटी पाहू शकता. ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे. पावटा क्वालिटी पाहू शकता. चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे.
बीन्स घेवडा तीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. वाल घेवडा साठ रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. गोसावळ क्वालिटी पाहू शकता. तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. दोडका क्वालिटी पाहू शकता. पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. दुधी भोपळा अकरा रुपये ते सोळा रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. एक नंबर टोमॅटो वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे आणि दोन नंबर टोमॅटो दहा रुपये ते बारा रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता टोमॅटोची. आवक कमी प्रमाणामध्ये आज, दरामध्ये वाढ जाणवते.
एक नंबर.
ककडीची क्वालिटी पाहू शकता. एक नंबर ककडी पंधरा रुपये ते सोळा रुपये किलो दर भेटलेला आहे आणि सर्वसाधारणपणे दहा रुपये ते बारा रुपये किलो दर भेटलेला आहे. दोन नंबर ककडी पाच रुपये ते आठ रुपये किलो दर भेटलेला आहे. आपण दोन नंबर ककडी पाहूयात. आवक साधारणकारक पाहू शकता. चवळी शेंग क्वालिटी पाहू शकता. वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे चवळी शेंगला. आवक चांगल्या प्रमाणामध्ये पाहू शकता. मुळा क्वालिटी पाहू शकता. पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. शिमला मिरची एक नंबर पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आणि शिमला मिरची दोन नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. भुईमुग शेंग साठ रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारण कारक क्वालिटी पाहू शकता. भेंडी क्वालिटी पाहू शकता. पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवी मिरची क्वालिटी पाहू शकता. तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे हिरवी मिरचीला. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे.
पोपट मिरची पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. कारलं क्वालिटी पाहू शकता, पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. तोंडलं क्वालिटी पाहू शकता, एक नंबर तोंडलं चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे आणि दोन नंबर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. शेवगा शेंग क्वालिटी पाहू शकता, पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारण कारक. गवार शेंग ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. आणि दोन नंबर पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. गाजर क्वालिटी पाहू शकता, वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं एक नंबर क्वालिटी नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं पाहू शकता. नवं आलं दोन नंबर क्वालिटी वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. आणि मिक्स आलं साधारणतः पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. लिंबू, हिरवा लिंबू आणि पिवळा लिंबू मिक्स, आवक साधारणकारक तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. सीताफळ एक नंबर क्वालिटी शंभर रुपये ते एकशे वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि सीताफळ दोन नंबर क्वालिटी चाळीस रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. स्वीट कॉर्न पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. पपई मीडियम साईज क्वालिटी पाहू शकता, पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि पपई मोठ्या साईजमध्ये चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. कलिंगड एक नंबर क्वालिटी आठ रुपये ते दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर चार रुपये ते सहा रुपये किलो दर भेटलेला आहे. ड्रॅगन फ्रुट्स क्वालिटी पाहू शकता, एकशे वीस रुपये ते एकशे तीस रुपये किलो दर भेटलेला आहे.